कवितेचं नाव आहे उपला. तोडून टाकले मुळासकट शेवग्याचे झाड, तोडून टाकले मुळासकट शेवग्याचे झाड, तरीही त्याला फुटले उपळे सात, तरीही त्याला फुटले उपळे सात. एक झाडाला दिली किती जणांनी साथ. या मुळासकट जमिनीसकट तोडलेल्या शेवग्याच्या झाडापासून माणसानेच काय शिकावे? जीवन जगण्यासाठी धडपडावे, मुळासकट पुन्हा उभे राहावे. एक तोडले झाड तरी सात उपळे फुटले. यावरून असे निसर्गही सांगतो की एकामेकाला द्या साथ, द्या एकामेकाच्या हातात हात, जगण्याची हिंमत ठेवा, वाढण्याची हिंमत ठेवा. ज्या मुळासकट तोडलेल्या झाडापासून उपळे फुटले त्याची किंमत शिका. ह्या जगण्याला काय म्हणावे? माणसाचे पण जीवन तसेच आहे, माणसाचे पण जीवन तसेच आहे. माणसाला मुळासकट तोडून टाकण्याची समाजात एक वृत्ती आहे. एकामेकाचे पाय ओढण्यात समाज, माणूस, काही माणसे, काही समाज धन्यवाद म्हणत आहे. पण या शेवग्याच्या झाडाने असेच दाखवून दिले, जरी एकाला तोडले तरी त्याला आपण देऊया साथ, म्हणून त्या झाडाला उपळे फुटावले फुटले असावे सात. जीवन असेच आहे, झाडासारखेच कुणीही तोडून टाकेल अडचण आल्यावर. माणसाचे तसेच आहे, जवळ करेल माणसाला त्याच्या अडचण आल्यावर, पण दूर फेकेल त्या माणसाला सर्व अडचण दूर झाल्यावर. माणूस फार विचित्र आहे, माणूस हा खूप विचित्र आहे. त्याला वाटते की मला सर्वांनी मदत करावी. मदत केली, गरज भागली की इतरांना विसरावे. पण झाडाचे तसे नाही. निसर्ग नियमाने नित्य जगावे, नित्य उप उगावे. कोणी हे येऊन कापून टाकावे, तोडून टाकावे, बुडासकट तोडून टाकावे, पण जगण्याचे धैर्य मुळामध्ये असते. आणि मूळ हे आदेश देते की आता उठा नव्या जोमाने आणि जगा नवीन जोमाने. ह्याच या शेवग्याने आपल्याला दाखवून दिले.
खोड तोडले, बूड तोडले जमिनी सकट, पण हे उपळे फुटले सात, हे उपळे फुटले सात. ह्या जमिनीतून आले कोंब त्याच झाडाला, जमिनीतून आले त्याच झाडाला, तोडलेल्या खोडाला, तोडलेल्या बुडाला, आणि जगू पाहते ह्या निसर्गात, वाढू पाहते हे निसर्गात. त्याचप्रमाणे माणसाचे जीवन जगावे, त्याचप्रमाणे माणसाने जीवन जगावे. आपण कोणत्याही परिस्थितीत आहू, राहू तिथे राहू, पण वाढायचे, लढायचे आणि समाजात मिसळायचे. एक तोडले गेलो तर सात जणांना साथ देऊन, सहा जणांना साथ देऊन, सात सात जगायचे. एकीचे बळ आहे. या झाडांना आता पुन्हा कोणी तोडणार नाही. या शेवग्याच्या झाडाला आता पुन्हा कधी कोणी तोडणार नाही. कारण एक तोडले पण जन्माला आले सात, एक तोडले पण जन्माला आले सात. कवी मोहन बारकू जानकीबाई गुहे, विक्रमगड, पालघर, जव्हार, ठाणे, महाराष्ट्र.